नमस्कार, Ramas Creative Classमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण 7 ठिपक्यांची रांगोळी काढणार आहोत. तर इथे मी अगोदर 7 ठिपके इथे काढलेले आहेत. 7 ठिपके काढल्याच्या नंतर त्याच्या बाजूला आपल्याला 2 टिपक्यांच्या मध्ये एक टिपका असं 6 टिपके इथे आपल्याला काढायचे आहेत आणि त्याच्या बाजूला आपल्याला 5 टिपके काढायचे आहेत आणि त्याच्या बाजूला 4 टिपके, म्हणजे 7 ते 4 असे टिपके आपले इथे होतील. तशाच पद्धतीने ह्या बाजूला सुद्धा आपल्याला 7 ते 4 टिपके काढून घ्यायचे आहेत. मधले जे 7 टिपके आहेत त्यातला मधला जो चौथा टिपका आहे ना त्याला आपण जरा मोठा गोल करायचा आहे आणि इथे बाजूला आपण अशा पद्धतीने एक एक टिपका जो आहे तो सरळ रेषेने असा इथे डिझाईन तयार करून घ्यायची आहे. टिपक्याने रांगोळी काढल्यामुळे ती छान दिसते, त्याच्यामुळे आपण असं करायचं आहे. डायरेक्टसुद्धा तुम्ही करू शकता, पण डायरेक्ट तुम्हाला ते जमणार नाही, टिपक्याने एकदम इझी जाईल. आता इथे आपण सरळ एक टिपका असा वाढवायचा आहे, सरळ एक रेष अशी वाढवायची आहे टिपक्यांच्या इथे. लक्ष देऊन केलं तर रांगोळी खूपच सोपी आहे, ते दिसायला सोपी आहे पण काढताना जरा अवघड आहे, त्याच्यामुळे लक्ष देऊन करा. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ते पाठीमागे सरळ 3 टिपके इथे असे आपल्याला जॉईन करायचे आहेत. प्रत्येक सरळ रेषेच्या पाठीमागे 3 टिपके इथे जॉईन करून आपल्याला घ्यायचे आहेत. ही रांगोळी तुम्ही दिवाळीमध्ये काढू शकता किंवा जर तुम्ही रोज दाराच्या बाहेर रांगोळी काढत असाल ना तेव्हासुद्धा खूप छान दिसते. आता त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ह्या 2 टिपक्याच्या मध्ये वरती एक टिपका आपल्याला घ्यायचा आहे आणि इथे असं इथे जॉईन करून घेऊया आणि त्यानंतर इथे आपल्याला हे 3 टिपके जे आहेत ते इथे जॉईन करून घ्यायचं आहे. इथे सुद्धा 2 टिपक्याच्या मध्ये एक टिपका आपल्याला काढायचा आहे आणि इथे आपण जॉईन करून घेऊया. ही 3D रांगोळी आहे, खूप सुंदर दिसते. आता माझ्याकडे कलर जास्त नाही आहेत, त्याच्यामुळे जे कलर असणार आहेत तेच कलर मी तुम्हाला इथे भरून दाखवणार आहे. पण दिवाळी आल्याच्या नंतर भरपूर सारे कलर आपल्याला मिळतात, तेव्हा तुम्ही खूप छान याला रंग देऊ शकता, रंगवू शकता. तर अशाच पद्धतीने आपल्याला करायचं आहे. 2 टिपक्याच्या मध्ये एक टिपका वाढवायचा आहे आणि सरळ असं जॉईन करून घ्यायचं आहे. या 3 टिपके जॉईन करून घ्यायचं आहे. तर असा इफेक्ट आपल्याला पहा दिसेल. ही 3D रांगोळी आहे आणि त्यानंतर आपण त्यामध्ये 3D कलरसुद्धा भरू शकतो. आणि इथे बाजूला तुम्ही छोटे फुलं देऊ शकता किंवा तुम्ही हे जे 3 टिपके आहेत ना हे असं गोल आकारामध्ये इथे तुम्ही जॉईन करू शकता आणि तिथं अर्धा गोल आकार असा आकार देऊ शकता. छोटे छोटे फुलं काढले ना तिथे तरी ते सुंदर दिसत आहेत. आता हे झाल्याच्यानंतर आपण रंग देणार आहोत. आता मी सांगितल्यानुसार माझ्याकडे रंग जास्त नाही आहेत, ते रंग मी इथे देते. तर इथे पिंक कलर दिला आहे, हा पिंक कलर इथे दिला ना त्याच्यासमोर त्या साईडला सुद्धा तुम्ही पिंक कलर देऊ शकता किंवा सर्व साही जागेवरती तुम्ही वेगवेगळा रंग भरू शकता किंवा तुम्ही एकाच याच्यामध्ये 4 ते 5 रंगसुद्धा वेगळ्या अशा आकारामध्ये भरू शकता. मी इथे तुम्हाला 2 रंग भरून दाखवते, म्हणजे तुम्हाला आयडिया येईल की तुम्हाला कशा पद्धतीने रंग भरायचे आहेत.
तर जिथे आपण रंग भरले त्याच्या बाजूच्या साईडला आपण अशाच पद्धतीने रंग भरून घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला मध्ये सुद्धा रंग भरायचा आहे. तर माझ्याकडे पिवळा रंग होता तो दिलेला आहे मी, त्याच्यावरती लाल रंग दिला आहे आणि त्याच्यावरती सफेद रांगोळीसुद्धा अशी टाकलेली आहे. अशा पद्धतीने करू शकता किंवा असं सुद्धा तुम्ही करू शकता की हा जो अर्धा गोलाकार आहे तिथे तुम्ही 3 ते 4 अशा ह्या वेगवेगळ्या रंगाचे सुद्धा तुम्ही कलर भरू शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा.